तर मित्रांनो, तुमच्यासमोर एक खूप महत्त्वाचा प्रश्न आणि इम्पॉर्टंट प्रश्न आहे, तो म्हणजे Engineering मध्ये कोणती ब्रांच घेऊ? तर तुमच्याही मनामध्ये असा सध्या प्रश्न चालू आहे. तुम्ही 12वी उत्तीर्ण झाला असाल आणि तुम्हाला CETमध्ये खूप चांगले मार्क मिळालेले आहेत आणि आता तुमच्यासमोर प्रश्न आहे की तुम्हाला ब्रांच कोणती सिलेक्ट करायची आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा महत्त्वाची माहिती त्यांना माहीत पडेल. तर सर्वात अगोदर आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे की सध्या मार्केटमध्ये ट्रेंडिंगला कोणकोणत्या ब्रांचेस आहेत. सध्या जर तुम्ही विचार केला, आपण एक एक करून सर्व ब्रांचेस पाहूया की सध्या ट्रेंडिंगला कोणकोणत्या ब्रांचेस आहेत, म्हणजे मार्केटमध्ये सध्या इम्पॉर्टंट म्हणजे टॉपच्या कोणत्या ब्रांचेस आहेत. तर सर्वात पहिली ब्रांच ती म्हणजे कम्प्युटर सायन्स. ही ब्रांच जर तुम्ही पाहिली, याच्यामध्ये खूप सब ब्रांच इथे पाहायला मिळतील. कम्प्युटर सायन्समध्ये कम्प्युटरच्या रिलेटेड ज्या पण गोष्टी आहेत त्यांच्या वेगवेगळ्या ब्रांचेस आहेत, जसं की computer engineering, IT engineering, AI ML आलेला आहे, क्लाउड इंजिनिअरिंग, डेटा इंजिनिअरिंग, या सर्व काही गोष्टी कम्प्युटर सायन्सच्या अंडर इथे पाहायला मिळतात. त्यानंतर जर दुसरी ब्रांच तुम्ही पाहिली तर इथे तुम्हाला दिसेल की इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग. इलेक्ट्रॉनिक्सच्या इंजिनिअरिंगच्या मध्ये सुद्धा तुम्हाला plain electronics engineering, electronics and telecommunication engineering किंवा इतर अजून सब ब्रांचेस पाहायला मिळतील. परंतु मार्केटमध्ये इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगला सुद्धा खूप ॲडमिशन घेणारे मुले तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर तिसरी ब्रांच आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंग. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा सुद्धा क्रेज असतो, त्यामुळे ते मेकॅनिकल इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतात. खूप सारे मोठमोठे कॉलेजेस मेकॅनिकल इंजिनिअरिंगला ॲडमिशन देतात, त्यामुळे सध्या मार्केटमध्ये मेकॅनिकल इंजिनिअरिंगसुद्धा एक टॉपची ब्रांच पाहायला मिळते. त्यानंतर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला हाय व्होल्टेज ज्या उपकरणे असतात त्यांच्याविषयी तुम्हाला तिथे शिकायला मिळते आणि त्याच क्षेत्रामध्ये तुम्हाला पुढे जॉबही मिळतो. खूप साऱ्या मुलांच्या मनामध्ये ह्या फील्डविषयी सुद्धा खूप सारा क्रेज आहे आणि ते ह्या फील्डसाठी म्हणजे ह्या इंजिनिअरिंगसाठी सुद्धा ॲडमिशन घेतात. पुढची ब्रांच म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग. सिव्हिल इंजिनिअरिंग विषयी तुम्हाला सांगणे म्हणजे तुम्हाला ह्या गोष्टीचं तुम्हाला माहीतच असेल. तुम्ही आजूबाजूला जे पण घरे पाहत आहात ते एका सिव्हिल इंजिनिअरिंगच्या देखरेखीमध्येच ते बनलेलं असतं किंवा इतर ज्या पण बिल्डिंग बनलेल्या आहेत त्या सिव्हिल इंजिनिअरिंगच्या देखरेखीमध्येच बनलेले आहेत. त्यामुळे तुमच्यासाठी सिव्हिल इंजिनिअरिंग ब्रांचसुद्धा एक चांगली ब्रांच असू शकते. त्यानंतर जर पुढे जर पाहिलं केमिकल इंजिनिअरिंग. केमिकल इंजिनिअरिंग ही खूप महत्त्वाची ब्रांच आहे आणि यामध्ये खूप सारे विद्यार्थी सध्या इंजिनिअरिंग करत आहेत आणि फ्युचरमध्ये सुद्धा खूप सारे विद्यार्थी या इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन घेणार आहेत.
तर आपण ह्या 6 इम्पॉर्टंट ब्रांच पाहिलेल्या आहेत ज्या सध्या मार्केटमध्ये ट्रेंड करत आहेत आणि त्या मार्केटमध्ये सध्या जास्त विद्यार्थी सिलेक्ट करतात या ब्रांचला. आपण कोणती पाहिली? Computer science, electronic engineering, mechanical engineering, electrical engineering, civil engineering आणि केमिकल इंजिनिअरिंग. आता प्रश्न पडतो की तुम्ही कोणती ब्रांच घ्यायची? तर सर्वात अगोदर पहिली गोष्ट ती म्हणजे आपण इथे लिहिलेलं आहे, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता कोणत्या गोष्टीच्या बेसिसवर तुम्हाला ब्रांच सिलेक्ट करणे गरजेचे आहे. खूप सारे विद्यार्थी एक गोष्ट त्यांना वाटतं की त्यांना म्हणजे जर तेव्हा जेव्हाही तुम्ही इंजिनिअरिंग करायचा विचार करता तेव्हा तुम्ही कोणाचा तरी गायडन्स घेता. आता एक गोष्ट ती म्हणजे टिपिकल सर्वजण तुम्हाला असं बोलतील की ज्या इंजिनिअरिंगमध्ये तुमचं म्हणजे तुम्हाला आवड आहे ज्या इंजिनिअरिंगमध्ये त्या इंजिनिअरिंगला तुम्ही ॲडमिशन घ्या. परंतु खरंच तसं करणे योग्य आहे का? म्हणजे एक जर तुम्ही लॉजिकल विचार केला म्हणजे तर एक वेळेस ते सुद्धा बरोबर आहे, परंतु खरंच ते गोष्ट केली पाहिजे का? तर एक गोष्ट इथे पाहायला मिळते ती म्हणजे तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर, ह्या तीन गोष्टींचा विचार करून तुम्ही Engineering Branch selection करणे खूप गरजेचे आहे. पहिली गोष्ट म्हणजे तो ट्रेंड, दुसरा विषय म्हणजे तो होतो फ्युचर पर्स्पेक्टिव्ह, तुम्हाला त्याचा विचार करणे गरजेचे आहे, आणि थर्ड पर्स्पेक्टिव्ह तो सॅलरी. आता एक गोष्ट इथे तुम्ही बोलाल की तुम्ही इथे आवड का लिहिलेली नाही, म्हणजे जी ब्रांच आवडते जी गोष्ट आवडते ती इंजिनिअरिंग करणे खूप गरजेचे आहे असं तुम्ही का बोलत नाहीत? तर याचा विषय असा आहे, तुम्हाला गोष्ट सांगणे गरजेचे आहे की आपण ज्याही ब्रांच तुम्ही पाहिलेल्या आहेत त्या ब्रांचमधून पासआउट झाल्यानंतर किती विद्यार्थ्यांना जॉब मिळतो, जॉब मिळतो तर कोणत्या कंपनीमध्ये मिळतो, पासआउट झाल्यानंतर किती वर्षाने मिळतो, किती मेहनत करावी लागते, कॉलेजला त्या इंजिनिअरिंग ब्रांचमध्ये किती कंपनीज येतात, जर कंपनीज येतात जरी त्यांचं सिलेक्शन झालं कॅम्पस प्लेसमेंटमध्ये तरी त्यांना किती सॅलरी दिली जाते, ह्या सर्व गोष्टींचा विचार करणे खूप गरजेचे आहे. फक्त आवड म्हणून तुम्ही एक अशी ब्रांच सिलेक्ट कराल ज्यामध्ये पुढे फ्युचर पर्स्पेक्टिव्ह, ट्रेंड, सॅलरी वगैरे हे काहीच नसेल, मग तुमची आवड पुढे काय कामाची. त्यामुळे एक गोष्ट तुम्हाला सांगणे खूप गरजेचे आहे ती म्हणजे जर व्यक्तीला एखाद्या गोष्टीमध्ये पैसा मिळाला, ट्रेंड चांगला आहे, सॅलरी चांगली मिळाली, फ्युचर चांगलं आहे, तर त्या गोष्टीमध्ये त्या व्यक्तीची आपोआप आवड निर्माण होते. त्यामुळे तुम्हाला ट्रेंड समजणे गरजेचे आहे. सध्या जर तुम्ही मार्केटमध्ये पाहिले तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल, सर्वात जास्त जॉब हे कोणत्या इंजिनिअरिंगमध्ये पाहायला मिळतात तुम्हाला?
ते म्हणजे तुम्हाला पाहायला मिळतील कम्प्युटर सायन्समध्ये ज्या पण ब्रांच येतात त्या ब्रांचमधून पासआउट होणाऱ्या विद्यार्थ्यांना सध्या सर्वात जास्त जॉब मिळतात, हे पाहायला मिळेल तुम्हाला. म्हणजे तो काय आहे एक ट्रेंड. सध्या ट्रेंड कम्प्युटरमधून म्हणजे कम्प्युटर सायन्समधून पासआउट होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या दिशेने चाललेला आहे. त्यानंतर फ्युचर, तर तुम्हाला पाहायला मिळेल की म्हणजे सध्या जगामध्ये फ्युचर कशाचा आहे तर AIMLचा आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स तुम्ही पाहू शकता, मशीन लर्निंग पाहू शकता, खूप साऱ्या गोष्टी अशा ज्या टेक्नॉलॉजी रिलेटेड आहेत त्या गोष्टींचा फ्युचर सध्या जगामध्ये चालू आहे. तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला जर पाहायला मिळालं ती गोष्ट ती म्हणजे कम्प्युटर इंजिनिअरिंग किंवा इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग ह्या गोष्टी तुम्हाला तिथे पाहायला मिळतील. त्यानंतर सॅलरी, आपण ज्या पण ब्रांच आपण पाहिल्या म्हणजे कम्प्युटर इंजिनिअरिंग म्हणजे computer science, electronics, electrical, mechanical, civil, chemical ह्या सर्व ब्रांचचा जर तुम्ही विचार केला तर यामध्ये सर्वात जास्त सॅलरी कोणत्या ब्रांचला मिळते, म्हणजे कोणत्या ब्रांचमधून पासआउट होणाऱ्या विद्यार्थ्यांना सर्वात जास्त सॅलरी मिळते, जर तुम्ही ते पाहिलं तर तुम्हाला समजेल की कम्प्युटर इंजिनिअरिंग करून जे पासआउट झालेले विद्यार्थी असतात किंवा कम्प्युटरच्या रिलेटेड ज्या आपण ब्रांचेस आहेत त्यामधून पासआउट झालेले विद्यार्थी असतात त्यांना सर्वात जास्त सॅलरी मिळते. तर इथे पाहायचं झालं तर तुम्हाला ट्रेंड फ्युचर सॅलरीच्याच पर्स्पेक्टिव्ह कम्प्युटर रिलेटेड ज्या ब्रांचेस आहेत त्या सर्वात जास्त इम्पॉर्टंट आहेत असं वाटतं. आता तुमच्यावर आहे तुम्हाला कोणती ब्रांच आवडते आणि तुम्ही कशामध्ये ॲडमिशन घेतलं पाहिजे. असं बिलकुल नाही बोलत मी की तुम्ही ह्या इतर ब्रांचमध्ये ॲडमिशन घेऊ नये, या ब्रांचमध्ये सुद्धा तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला चांगली नोकरी मिळू शकते. परंतु एक गोष्ट आहे, इतर ब्रांचमध्ये म्हणजे कम्प्युटर सोडून म्हणजे electronics, mechanical, electrical, civil, chemical यामध्ये जर 100 विद्यार्थी प्रत्येक क्लासमध्ये असतील तर प्रत्येक क्लासमधल्या विद्यार्थ्यांना ह्याच इंजिनिअरिंगच्या कोर फील्डमध्ये जॉब मिळणे मुश्किल आहे. त्यामुळे सध्या ट्रेंड काय आहे की जरी विद्यार्थी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग पासआउट झाले, जरी विद्यार्थी मेकॅनिकल इंजिनिअरिंग पासआउट झाले, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग पासआउट झाले, सिव्हिल इंजिनिअरिंग पासआउट झाले, केमिकल इंजिनिअरिंग पासआउट झाले, तरी त्यामधले जवळपास 60 ते 70% विद्यार्थी जॉब हा कम्प्युटर इंजिनिअरिंग म्हणजे कम्प्युटर सॉफ्टवेअर कंपनीमध्येच मिळवतात. तुम्हाला हे पाहायला मिळेल. त्यामुळे एक गोष्ट इथं लक्षात ठेवणे खूप गरजेचे आहे की तुम्हाला इंजिनिअरिंग करताना कॉलेज खूप चांगलं निवडायचं आहे आणि जर तुमचं कॉलेज चांगलं आहे तर तुमच्या कॉलेजला चांगल्या कंपनीज येतील कम्प्युटर रिलेटेड किंवा इतर कोणत्याही क्षेत्रामधल्या.
त्यामुळे तुमच्या कॉलेजला कंपनीज येतील तर तुम्ही कोणत्याही इंजिनिअरिंगमध्ये जरी तुम्ही पासआउट झाला तरी तुम्हाला त्यामध्ये जॉब लागण्याचे चान्सेस असतात. म्हणजे कोर कंपनीज येतील, इलेक्ट्रिकल, सिव्हिलच्या, केमिकलच्या किंवा मेकॅनिकल इंजिनिअरच्या, इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरच्या कोर कंपनीज येतील, त्यामध्ये तुम्हाला जॉब मिळण्याचे चान्स आहेत. आणि जरी तुम्हाला या फील्डमध्ये म्हणजे या इंजिनिअरिंगमध्ये जॉब मिळाला नाही तरी त्या कॉलेजला सॉफ्टवेअर क्षेत्रातील कंपन्या नक्कीच येतात. सॉफ्टवेअर क्षेत्राच्या कंपन्या सध्या इतर ब्रांचमधल्या विद्यार्थ्यांना सुद्धा चान्स देतात. त्यामुळे तुम्हाला तिथेही चान्स बनतो की तुम्ही कम्प्युटरमध्ये म्हणजे कम्प्युटर इंजिनिअरच्या रिलेटेड तुम्ही जॉब मिळवू शकता. म्हणजे ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवणे गरजेचे आहे की तुमचं कॉलेज खूप चांगलं असणे खूप गरजेचे आहे, ज्यामध्ये प्लेसमेंट मिळेल, म्हणजे तुम्हाला कोर कंपनीज येतील. बरोबर जर कोर कंपनी नाही आले तर तुम्हाला IT क्षेत्रामध्ये तरी जॉब तुमच्या कॉलेज थ्रू मिळाला पाहिजे. ही गोष्ट तुमच्या लक्षात ठेवणे खूप गरजेचे आहे. हीच गोष्ट लक्षात ठेवून तुम्हाला ब्रांच सिलेक्ट करायची आहे. म्हणजे असं नाही की तुम्ही फक्त कम्प्युटर सायन्स रिलेटेड ब्रांच तुम्ही घ्या. जर कॉलेज चांगलं आहे तर तुम्ही इतर इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगची ब्रांचसुद्धा घेऊ शकता, परंतु तुम्ही जॉबसाठी कम्प्युटरचा ट्राय करू शकता जर तुम्हाला इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगमध्ये कोर इंजिनिअरिंगमध्ये जॉब नाही मिळाला तर. तर ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवूनच तुम्हाला जॉब मिळवणे खूप गरजेचे आहे. आता सर्वात शेवटी म्हणजे मी कोणती ब्रांच घेतली होती, तर मी असं खूप मला त्यावेळेस एवढा गायडन्स माझ्याकडे नव्हता, त्यामुळे मी इतरांचं ऐकून मी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग ही ब्रांच सिलेक्ट केली होती आणि मी 2020चा पासआउट आहे. 2020मध्ये पासआउट झालो त्यावेळेस मला माझ्या कोर ब्रांचेसमध्ये सुद्धा प्लेसमेंट भेटली होती, परंतु मला ती कोर ब्रांचेसची प्लेसमेंट आवडली नाही, एवढी चांगली वाटली नाही. त्यामुळे मी सुद्धा जॉब सध्या सॉफ्टवेअर कंपनीमध्येच करत आहे. म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग करून मी जॉब सध्या सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगमध्ये करत आहे. तर तुम्ही सुद्धा असं करू शकता, जर तुम्हाला कोर ब्रांचमध्ये जर तुम्हाला प्लेसमेंट नाही भेटली, तिथे कंपनी नाही भेटली, तर तुम्ही सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगमध्ये जॉब करू शकता. मेकॅनिकल इंजिनिअरिंग करून सुद्धा तुम्ही सॉफ्टवेअरमध्ये येऊ शकता. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग करून सुद्धा तुम्ही सॉफ्टवेअरमध्ये जाऊ शकता. सिव्हिल करून, केमिकल करून, कोणत्याही ब्रांचमध्ये इंजिनिअरिंग करून तुम्ही कम्प्युटर सायन्समध्ये जाऊ शकता. बरोबरच तुम्हाला जर त्या सिव्हिल इंजिनिअरिंगच्या ब्रांचमध्येच आवड असेल तर तिथे सुद्धा तुम्ही जॉब घेऊ शकता. ही गोष्ट लक्षात ठेवणे खूप गरजेचे आहे. तुम्हाला ह्या सर्व गोष्टी समजल्याच असतील. तुम्हाला काय वाटतं खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. बरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती पुढे सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहणार आहे. बरोबरच इंजिनिअरिंग रिलेटेड अजून सुद्धा व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळणार आहेत, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.